तळोदा पालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून प्रत्येक इच्छुक उमेदवार प्रचंड ताकद वापरत असून भाजपमधून भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर शशिकांत वाणी तसेच युवा नेते जितेंद्र सूर्यवंशी आणि भाजपचे जिल्हा संघटन मंत्री कैलास चौधरी यांनी देखील तिकीट मिळावं यासाठी फिल्डिंग लावली आहे. त्यांची देखील यासाठी जोरदार तयारी सुरू आहे. तसेच भाजपकडून उमेदवारी मिळाली नाही तर अपक्ष अथवा इतर कोणत्या पक्षाकडून उमेदवारी करणारच म्हणून जोरदार तयारी माजी शहराध्यक्ष योगेश चौधरी यांनी केली असून त्यांच्या पत्नी भाग्यश्रीताई चौधरी या मागील काळात उपनगराध्यक्षा म्हणून पदावर होत्या. ते नगराध्यक्ष म्हणून कोणत्या पक्षाकडून उमेदवारी करतील याची देखील सर्वांना उत्सुकता लागली आहे. एक प्रबळ उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. तर माजी नगराध्यक्ष अजय परदेशी यांनी आपला उमेदवारी दावा कायम ठेवलाय. ते देखील भाजपकडे उमेदवारी मागणार आहेत. तर शिवसेना शिंदे गटाकडून माजी बांधकाम सभापती हितेंद्र क्षत्रिय यांची देखील उमेदवारी पक्षाकडून अप्रत्यक्षपणे जाहीर करत भाजप शिवसेना युती झाली नाही तर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हे उघडपणे जाहीर करत रणशिंग फुंकले आहे. हितेंद्र क्षत्रिय यांचं नगराध्यक्ष उमेदवारी पोस्ट सध्या व्हायरल होत आहेत. तर काँग्रेस पक्षाचा नुकताच मेळावा झाला. यात माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी इशारा देत त्यांच्याकडून देखील उमेदवारी असणार आहे. त्यामुळे काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असेल याकडे देखील लक्ष आहे. एकंदरीतच नगराध्यक्ष उमेदवाराबाबत इच्छुकांच्या सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या पोस्ट आता चर्चेचा विषय ठरत आहेत. Bureau report, Apala Khabrya news, Nandurbar.